दुसरीकडे आज सायंकाळपर्यंत हा विषय मार्गी लागणार असल्याचा दावा शिंदे गटाचे प्रवक्ते Sanjay Shirsat यांनी केलेला आहे. सोबतच आम्हाला गृहमंत्रीपद मिळावं आणि eknath shinde उपमुख्यमंत्री होणार की नाही याचा निर्णय स्वतः शिंदे घेतील असंही शिरसाटांनी म्हटलंय. दरम्यान या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी सविस्तर बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, पाहुयात.
Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्यानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार यावर बरीच चर्चा सुरू आहे. माझ्यासोबत Sanjay Shirsat आहेत. कोण होणार मुख्यमंत्री? आता भाजपचंच होणार असं जवळपास निश्चित आहे. तरी तुमचा अजून काही दावा आहे किंवा आणखी अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे?
हे बघा, एकदा eknath shinde साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय की तुमचा मुख्यमंत्री होण्याला माझी कोणतीही अडचण नाही. याचा अर्थ आहे की तुम्ही निर्णय घ्या. आता एवढं प्रेस घेऊन क्लिअर केल्यानंतर त्यावर पुन्हा वाद होणे किंवा त्यावर चर्चा होणे मला वाटतं हे गैर आहे.
बरं, eknath shinde हे उपमुख्यमंत्री होणार नाही अशी देखील चर्चा सुरू आहे. काय तुमची प्रतिक्रिया? काल तुम्ही एका एका ठिकाणी बोलले देखील असं की कदाचित उपमुख्यमंत्री पदी eknath shinde विराजमान होणार नाही.
हो, शिंदे साहेब आहेत ते, ते काय निर्णय घेतात त्यांना घेऊ द्या.
बरं, काही तुम्ही बारा मंत्रीपद आणि सोबत त्यात ज्यात गृहमंत्रीपद असेल, जलसंपदा असेल किंवा अशा महत्वाच्या जागांवर देखील मागणी केल्याची माहिती मिळाली.
नाही नाही मागणी पद पदावर नाही, खाते वाटप निश्चित काही खाते वाटपबद्दल चर्चा झाली असावी, परंतु बारा पाहिजे, पंधरा पाहिजे का दहा पाहिजे याचा निर्णय काही झालेला नाहीये. त्याचा निर्णयाची जी काही घोषणा जी आहे त्या मुख्यमंत्र्यांच्या नावाच्या बरोबरच होईल असं आमची अपेक्षा आहे. मग आजच बैठक होणार होती, परंतु आजची बैठक ही पुढे ढकललेली. मला वाटतं आज शिंदे साहेब आता आले असतील, मुंबईत आले असतील, ते त्याच्यावर निर्णय घेतील बैठक कधी बोलायची. परंतु निश्चित या सर्व घडामोडीमध्ये आमदारांची एक बैठक होणे गरजेचं आहे आणि ती बैठक ते घेतील आणि सर्व सहकार्याशी विचार विनिमय करून कोणताही निर्णय घेताना शिंदे साहेब पूर्ण सगळ्यांना विश्वासात घेतात, नंतर आपला निर्णय जाहीर करतात. ही त्यांची असलेली परंपरा आहे.
शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री पदावरचा तिढा आज सुटेल असं वाटतंय?
शंभर टक्के आज सुटेल, शंभर टक्के आज सुटेल, कारण की तीन दिवस बाकी आहेत. दोन तारखेला शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे आणि मग ह्या सर्व पूर्वतयारी, पूर्ण सगळ्याचा तयारी वगैरे याला दोन तीन दिवस लागतात. पण आज तो निश्चित हा प्रश्न सुटेल.
तर ते Sanjay Shirsat दोन तारखेला शपथविधी होणार आहे, त्यामुळे आज मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटू शकतो असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. सोबतच उपमुख्यमंत्रीपदी eknath shinde विराजमान होणार की नाही तो निर्णय त्यांनी घ्यावा आणि ते निर्णय घेतील असं देखील ते म्हणाले. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, एनडीटीव्ही, छत्रपती संभाजीनगर.